शेतकरी कर्जमाफीसाठी बच्चू कडूंचे उपोषण, सरकारकडून आश्वासन, दोन ऑक्टोबर दोन ऑक्टोबरचा अल्टिमेटम. अमरावती. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक आणि आमदार बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीच्या मागणीसाठी सुरू केलेले उपोषण सात दिवसांनंतर चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी स्थगित केले. महाराष्ट्र सरकारच्या लेखी आश्वासनानंतर त्यांनी हा निर्णय घेतला असला तरी दोन ऑक्टोबरपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास पुन्हा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. आमदार बच्चू कडू यांनी आठ जून दोन हजार पंचवीस रोजी अमरावती जिल्ह्यातील मोझरी येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या समाधीस्थळासमोर आपल्या अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली होती. शेतकऱ्यांसाठी संपूर्ण कर्जमाफी ही त्यांची प्रमुख मागणी होती. यासोबतच दिव्यांग आणि विधवा महिलांना सहा हजार रुपये मानधन, धनगर समाजाला आरक्षण आणि आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना दहा लाख रुपयांची आर्थिक मदत अशा एकूण सतरा मागण्यांचा त्यांच्या आंदोलनात समावेश होता. या उपोषणाला राज्यभरातून मोठा प्रतिसाद मिळाला. विविध शेतकरी संघटना आणि विरोधी पक्षांनीही या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला. आंदोलनाची तीव्रता वाढत असल्याचे पाहून अखेर महायुती सरकारने चर्चेची तयारी दर्शवली. सरकारचे लेखी आश्वासन. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी उपोषणस्थळी जाऊन बच्चू कडू यांची भेट घेतली. चर्चेनंतर सरकारच्या वतीने उदय सामंत यांनी कडू यांना लेखी आश्वासन दिले. या आश्वासनानुसार शेतकरी कर्जमाफीच्या मागणीवर विचार करण्यासाठी पंधरा दिवसांच्या आत एक उच्चस्तरीय समिती स्थापन केली जाईल. या समितीच्या अहवालानंतर कर्जमाफीबाबत अंतिम निर्णय घेतला जाईल. तोपर्यंत थकीत कर्जदार शेतकऱ्यांकडून सक्तीची कर्जवसुली स्थगित करण्यात येईल. उपोषण स्थगित, पण लढा सुरूच. सरकारी आश्वासनानंतर बच्चू कडू यांनी उपोषण स्थगित करत असल्याची घोषणा केली. मात्र हा लढा संपलेला नाही असेही त्यांनी स्पष्ट केले. सरकारने दिलेल्या आश्वासनावर आमचा विश्वास आहे, पण जर दोन ऑक्टोबरपर्यंत कर्जमाफीची घोषणा झाली नाही तर आम्ही गांधी जयंतीच्या दिवशी भगतसिंगांच्या मार्गाने मंत्रालयात घुसून आंदोलन करू, असा थेट इशारा बच्चू कडू यांनी सरकारला दिला आहे. या आंदोलनामुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. आता सरकार स्थापन होणाऱ्या समितीच्या माध्यमातून यावर काय तोडगा काढते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.